खतांच्या बाबतीत एक सातत्याने शेतकऱ्यांकडनं तक्रार येते ती म्हणजे लिंकिंगची, आणि म्हणून त्याही संदर्भात अतिशय कडक अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला आहे. प्रत्येक कृषी केंद्राच्या बाहेर लिंकिंगच्या संदर्भातला बोर्ड लावायला सांगण्यात येणार आहे, त्याच्यावर फोन नंबर देण्यात येणार आहे. लिंकिंगचा कुठे आग्रह झाला तर त्या संदर्भात त्या नंबरवर फोन करून त्याच्यावर कारवाई केली जाईल. काही कृषी केंद्रांनी आमच्या हे लक्षात आणून दिलं की आम्हाला लिंकिंग करायचं नाही, पण पुरवठादार कंपनी ही कंपल्शन करते लिंकिंगचं. अशा पद्धतीत आम्ही हाही निर्णय घेतलेला आहे की त्यांच्याकडनं त्याची माहिती घ्यायची आणि साधारणपणे खतं वगैरे या ज्या गोष्टी आहेत या मोठ्या प्रमाणात सबसिडीत आपण देतो, त्याच्यामुळे त्याच्यावर आपल्याला एसेन्शियल कमोडिटी ऍक्ट लावता येतो. त्यामुळे लिंकिंग हा जर कंपन्यांनी केलं तर एसेन्शियल कमोडिटी ऍक्ट किंवा तत्सम कायद्याच्या अंतर्गत त्यांच्यावर कारवाई केली जाईल, अशा प्रकारचा निर्णय देखील आपण केलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्याला कुठेही लिंकिंगची चा सामना करावा लागू नये अशा प्रकारचा आपला या ठिकाणी प्रयत्न आहे. विशेषतः दुर्गम भागामध्ये सर्व गोष्टी पोचल्या पाहिजेत या संदर्भातला आपला प्रयत्न आहे.